दहावी परीक्षा पाच दिवसात पूर्णपणे तयार करणे हे अत्यंत कठीण काम आहे, परंतु चांगल्या नियोजनाने आणि कठोर परिश्रमाने तुम्ही तुमची तयारी निश्चितपणे सुधारू शकता. येथे काही टीप आहेत ज्या तुम्हाला दहावी परीक्षा पाच दिवसात तयार करण्यास मदत करतील. एक. वेळेचे नियोजन. प्रत्येक विषयासाठी निश्चित वेळ निश्चित करा आणि त्याचे काटेकोरपणे पालन करा. महत्त्वाच्या विषयांना प्राधान्य द्या आणि त्यांना जास्त वेळ द्या. पुरेशी झोप घ्या आणि स्वतःला ताजेतवाने ठेवा. दोन. अभ्यास साहित्य. अभ्यासक्रमाचे पुस्तके आणि नोट्स व्यवस्थित लावा. मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका आणि इतर प्रश्नसंग्रह गोळा करा. महत्त्वाच्या सूत्रे आणि संकल्पना लिहून ठेवा. तीन. अभ्यास पद्धती. समजून घेऊन अभ्यास करा आणि फक्त पाठ करण्यावर लक्ष केंद्रित करू नका. आकृत्या, तक्ते आणि आलेख वापरून शिकण्यास मदत करा. महत्त्वाच्या मुद्द्यांची नोट्स बनवा आणि त्यांचा नियमितपणे पुनरावलोकन करा. चार. प्रश्नोत्तरांचा सराव. मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करा आणि वेळेवर प्रश्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. ऑनलाईन प्रश्नोत्तरांचा सराव करा आणि तुमची कमकुवतता सुधारा. मित्रांसोबत मॉक टेस्ट आयोजित करा आणि एकमेकांना शिकवणं आणि शिकणं याचा आनंद घ्या. पाच. आत्मविश्वास. सकारात्मक विचार करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. अभ्यासातून ब्रेक घ्या आणि तणावमुक्त राहा. पुरेशी झोप घ्या आणि निरोगी आहार घ्या. या टिपांसोबतच तुम्हाला तुमच्या क्षमतेवर आणि कठोर परिश्रमांवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. लक्षात ठेवा, यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम आणि समर्पण आवश्यक आहे. याव्यतिरिक्त तुम्ही खालील गोष्टींचाही विचार करू शकता. ट्युशन वर्गात सामील व्हा. तुम्हाला एखाद्या विषयात अडचण येत असल्यास तुम्ही ट्युशन वर्गात सामील होऊ शकता. अभ्यासासाठी ऑनलाईन साधनांचा वापर करा. अनेक ऑनलाईन साधने उपलब्ध आहेत जी तुम्हाला तुमच्या अभ्यासात मदत करू शकतात. मार्गदर्शन आणि समर्थनासाठी पालकांशी आणि शिक्षकांशी बोला. तुम्हाला शुभेच्छा.